नागपुरातील लाहोरी रेस्टॉरंटचा मालक संजय राऊतांविरोधात आक्रमक झालाय. राऊतांविरोधात तक्रार देण्याचा इशारा या हॉटेल मालकानं दिलाय. संकेतनं लाहोरी हॉटेलमध्ये बीफ खाल्ल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला होता. मात्र आमच्या हॉटेलमध्ये बीफची विक्रीच होत नाही असं मालकांचं म्हणणं आहे. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी नागपूरहून अधिक माहिती देतात. जितेंद्र, नेमका काय प्रकार आहे, त्या मालकाचं काय म्हणणं आहे?
गेल्या 3 दिवसांपासून बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांच्या ऑडी कारचा अपघात आणि अपघातानंतर वातावरण पूर्ण तापलेलं आहे. सतत 3 दिवसापासून वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. अशात आता आज खासदार संजय राऊत यांनी ज्या हॉटेलमधून संकेत बावनकुळे हे बाहेर निघालेले होते तेथून त्यांनी चिकन मटन आणि सोबतच बीफ कटलेट खाल्ल्याचा गंभीर असा आरोप केला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनही खडबडून जागं झालं, पोलिसांनी चौकशी केली, आम्हीही माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामधून असं समोर आलेलं आहे की या हॉटेलमध्ये बीफ मिळत नाही. आणि या हॉटेलचे जे मालक आहेत समीर शर्मा हे आता नागपूरच्या सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत, कारण संजय राऊत यांनी या हॉटेलमध्ये बीफ मिळत असल्याचा आरोप केला होता. हा आरोप धादांत खोटा आहे आणि त्यांच्या विरोधात आता मानहानीची तक्रार देण्यासाठी ते पोलिसात दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता यापुढे काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. प्रसन्नजी.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल जितेंद्र.